मी शब्बीर हुसेन शेख, लोक न्याय लढा न्यूज मुख्य संपादक आणि पत्रकार. आज मी सिद्धांत केशव पाटील यांच्या कार्यालयामध्ये आलो आहे. हे आपल्या मनमाड शहरामधील समाजसेवक असून भीमसैनिक आहे आणि वार्ड क्रमांक सातमधील सामाजिक कार्यकर्ते आहे. आज पाकिजा कॉर्नर येथील सार्वजनिक शौचालय मुद्दा हा बहुचर्चित मुद्दा असून हा वादग्रस्तसुद्धा झाला आहे असं म्हटल्यास हरकत नाही. दोन हजार बावीस दोन हजार बावीसच्या सुरुवातीपासून ह्या हे शौचालय बा बांधण्यात आले पाहिजे म्हणून सिद्धांत केशव पाटील त्यासाठी प्रयत्न करत होते आणि त्याकरिता त्यांनी नगर परिषद कार्यालयामध्ये जाऊन मुख्याधिकारी साहेब यांची भेट घेऊन त्यांना विनंतीपूर्वक फक्त तोंडी रूप तोंडी स्वरूपात सांगितले आणि त्यांच्याकडे अपेक्षा केली की त्यांनी हे जीर्ण होत असलेलं शौचालय ते पाडून त्यांनी नागरिकांसाठी सोयीसुविधा करून द्यावी, त्याला चांगलं बांधून सोयीसुविधा करून द्यावी आणि येथील वार्ड क्रमांक सातमधील नागरिकांचा जो जीवितास धोका आहे तो टाळावा. त्याकरिता मागील दोन वर्षापासून हे सिद्धांत केशव पाटील यांचे प्रयत्न सुरू होते आणि सिद्धांत केशव पाटील हा एक तरुण मुलगा असून तरुण नेतृत्व आहे आणि मनमाड शहरामध्ये हा सामाजिक आणि धार्मिक कार्य करण्यासाठी याची ओळख आहे. त्याचप्रमाणे हा कार्य करत होता आणि अधिकारी साहेबांचा मान सन्मान करून त्यांच्याकडे जाऊन त्यांना विनंतीपूर्वक सांगता करत होता की हे जर शौचालय पडले तर मोठ्या प्रमाणात जीवितहानी घडून येईल. हे वार्ड क्रमांक सातमधील नागरिकांच्या उपयोगासाठी नसून मनमाड शहराच्या मुख्यद्वाराजवळ आहे आणि मनमाड शहरमध्ये येणारे इतर शहरामधील पाहुणे म्हणा किंवा कोणी मा सन्माननीय व्यक्ती म्हणा किंवा कोणी या शहरामध्ये येणारा हा अगोदर पाकिजा कॉर्नर येथे थांबतो आणि हा पाकिजा कॉर्नर येथील जो शौचालय आहे हा इतर शहरांच्या लोकांसु साठी सुद्धा सोयीसुविधा म्हणून हा होता आणि ह्या जागेवर जो शौचालय होता तो अतिशय महत्त्वाचा होता. म्हणजे तो मनमाड शहराची आपण गरज म्हटलं तरी चालेल अशा तो कामी येत होता आणि ते शौचालयासाठी सिद्धांत केशव पाटील हे प्रयत्न करत होते. म्हणजे हे एक सामाजिक कार्य असून शहर हिताचं कार्य होतं आणि ज्या गैर जे इतर शहरामधून मनमाड शहरामध्ये येणारे लोक होते त्यांचे त्यांच्या सुविधासाठी हा शौचालय होता आणि तो पडण्यासाठी आला होता. त्याकरिता यांनी विनंतीपूर्वक मुख्य अधिकारी साहेबांना जवळपास एक वर्ष सांगता केली. त्यानंतर त्यांनी विनंतीपूर्वक अर्ज देण्यासाठी सुरुवात केली. विनंतीपूर्वक अर्ज दिल्यानंतर असं झालं मध्येच मध्यंतरात का शौचालयाचं काम तर झालं नाही, त्या ठिकाणी अतिक्रमण होण्यासाठी सुरुवात झाली आणि तिथं बेकायदेशीर धंदे यांची सुरुवात झाली होती.
दारू, मटका, रनिंग टेबल, सोरट गेम, बॉल गेम अशा गेमला सुरुवात झाली आणि तिथे मोठे घाणीचे साम्राज्य झाले होते. तिथे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं सुद्धा मोठं असं भव्य दिव्य स्मारक आहे, मनमाड शहराची शोभा वाढवणारं, आणि तिथे घाणीचं साम्राज्य झालं होतं. त्याकरिता भीम सैनिक आणि मनमाड शहरातील समाजसेवक सिद्धांत केशव पाटील यांनी त्यांचे सहकारी मित्र यांनी त्यावेळेस नगर परिषदमध्ये विनंतीपूर्वक अर्ज दिला आणि येथील सा घाणीचे साम्राज्य हे लांब करण्यात यावं अशी सांगता केली. तर त्यानंतर सिद्धांत केशव पाटील व त्यांचे सहकारी मित्र यांच्यावर एक अक्षरशः खोटा गुन्हा दाखल करण्यात आला आणि तो गुन्हा असा होता बदनामीकारक, आणि त्यांच्यावर तो गुन्हा दाखल झाला. सिद्धांत केशव पाटील न होता इतर सुद्धा सहकारी कार्यकर्त्यावर तो गुन्हा दाखल झाला. तो गुन्हा दाखल झाल्यानंतर सिद्धांत केशव पाटील यांनी आपल्यावरचा संयम सोडला नाही, आपले सामाजिक आणि धार्मिक कार्य सोडले नाही आणि त्यांनी तो गुन्हा दाखल झाल्याचा तो स्वीकार केला आणि त्या गुन्ह्याचा त्यांनी कायदेशीर लढा सुरुवात केली, सु लढायला सुरुवात केली का मी निर्दोष आहे म्हणून. पण त्यांनी ते सामाजिक कार्य सोडले नाही आणि जो आपल्याला शौचालय पाहिजे होता बांधून आणि आपल्या नागरिकांची सोय, आपल्या येथील वार्ड क्रमांक सात मधील नागरिकांची सोय झाली पाहिजे व शहरामध्ये येणाऱ्या नागरिकांची सोय झाली पाहिजे व आपल्या शहराच्या इतर ठिकाणांची लोकांची सोय झाली पाहिजे, त्यासाठी आपलं सामाजिक कार्य सोडलं नाही आणि आप-, त्यांनी आपलं धैर्य सोडलं नाही आणि आपलं काम कामाला सुरुवात ठेवली. त्यांना हे माहीत होतं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समाजाचं, समाजाच्या नागरिकांच्या हितासाठी कार्य करण्यासाठी खूप कष्ट घेतलं आहे, त्यांनी खूप मेहनत घेतली आहे, तर आपण सुद्धा मेहनत घेतली पाहिजे आणि अशा घटना आपल्या भोवती घडणार आहे त्याचा स्वीकार करून त्यांनी सामाजिक कार्य आपले सुरूच ठेवले. आणि त्यांनी दिनांक अठरा शून्य सात चोवीस रोजी त्यांनी सुरुवातीला एक विनंतीपूर्वक अर्ज दिला आणि त्यानंतर त्यांच्या कामाला जोरात सुरुवात केली. त्यानंतर त्यांनी अर्ज देऊन नगर परिषदेला नगर अर्ज देऊन त्यानंतर तक्रारी केल्या. तक्रार झाल्यानंतर त्यांना आश्वासन पत्र देण्यात आले की आम्ही लवकरात लवकर इथे शौचालयाचे बांधकाम करू, सुरुवात करू. पण ते सुरू शौचालय पाडून, अर्धेच पाडून, म्हणजे पूर्ण जीर्ण न करता अर्धे पाडून तसेच लटकून ठेवण्यात आले आणि शौचालयाच्या बांधकामाला सुरुवात झाली नाही. शौचालयाच्या बांधकामासाठी दिनांक सत्तावीस वीस बावीस रोजी पंचावन्न लाख पंचावन्न हजार पाचशे चाळीस रुपये असा निधी मान्य झाला होता. हा निधी मान्य कधी झाला? वीस बावीस मध्ये. त्यानंतर निधी मान्य झाल्यानंतर असे सुद्धा लि-, पत्रामध्ये लिहिण्यात आले होते, पत्र काढ, की जो सदरील निधी शौचालयाच्या कामासाठी पाकिजा कॉर्नर येथील शौचालय शौचालयाच्या कामासाठी मान्य झाला आहे, तर हा निधी कुठेही वर्क करून वापरता येणार नाही. म्हणजे असं सांगितलं, सक्तीचं सांगितलं गेलं होतं की हे बेकायदेशीर असेल. म्हणजे जो अधिकारी हा निधी जो शौचालयाच्या मान्यासाठी आणि ती जागा शौचालयासाठी आरक्षित आहे, तिथे शौचालय तीस ते चाळीस वर्षापासून हा शौचालय, पण ते शौचालय मान्य न करता तिथे न करता बांधकाम न करता तिथे बेकायदेशीर कंपाऊंड करण्यात आलं. त्या जागेवरचं यांनी जे प्रयत्न केले, पोस्ट व्हायरल केल्या सिद्धार्थ केशव पाटीलने, यांच्यावर जो अन्याय झाला, अत्याचार झाला, इथल्या लोकांना जो त्रास होत होता, दैनंदिन त्रास, म्हणजे आज शौचालय इथे एक आपण असं म्हटल्यास हरकत नाही की ह्या साईडला झोपडपट्टीचा इलाका आहे आणि येथील लोक हात मजूर आहे, इथल्या लोकांकडे शौचालय नाही, तर त्यांना हा शौचालय गरजेचा होता आणि त्या शौचालयाचा उपयोग होता. आज जर आपण एखाद्या व्यक्तीने म्हणजे इथं जास्त करून भाडेतत्वावर घर घेऊन सुद्धा लोक राहतात आणि हा दलित समाज भाग आहे, दलित समाजाच्या लोकांचा भाग आहे. तर यावेळेस ज्या लोकांकडे आपलं स्वतःचं घर नाही आहे तर ते स्वतःचं शौचालय बांधू शकत नाही, अशा लोकांचे दैनंदिन हाल होत होते. आज इथे जवळपास इथून पाचशे मीटर लांब म्हटलं तरी शौचालय नाही, तर असे हाल होत होते. लोक आज कुठल्या परिस्थितीने परिस्थितीचा सामना करून कुठे जाऊन शौचालय करता हे सुद्धा आज माहीत नाही, पण लोकांना इथं रोजचा त्रास आहे. त्याकरिता जेव्हा मान्य झालं नाही, यांनी सिद्धांत केशव पाटील यांनी शेवटी तक्रारी करून उपोषण करण्याचा इशारा दिला, आमरण उपोषण करण्याचा. आमरण उपोषण किती तारखेला झाले होते? आमरण उपोषण किती?
सहा दोनला पत्र दिलेलं होतं, दहा तारखेला.
सहा दोन सहा शून्य दोन वीस पंचवीस रोजी सिद्धांत केशव पाटील यांनी आमरण उपोषण केलं. अकरा शून्य दोन वीस पंचवीस रोजी रात्रीच्या दहा ते साडे दहाच्या दरम्यान मुख्य अधिकारी साहेब यांनी त्याचं उपोषण सोडायला आले आणि कायदेशीर पत्र दिलं की त्या जागेवर त्यांची घोषणा सुद्धा होती, त्यावेळेसची व्हिडिओ क्लिप सुद्धा आणि बातम्या सुद्धा व्हायरल झालेल्या आहे. यूट्यूब चॅनलवर आपल्याला ह्या बातम्या मिळतील. सिद्धांत केशव पाटील यांना त्यांनी असं आश्वासन दिलं की त्या जागेवर फक्त शौचालयच होईल आणि ते फक्त दोन दिवसात चालू करण्यात येईल, म्हणजे चोवीस तासात ते बांधकामाला सुरुवात करतील असं पत्र दिलं. आज आज वीस वीस शून्य सात वीस पंचवीस रोजी म्हणजे आज जवळपास ह्या गोष्टीला आश्वासन पत्र देऊन पाच महिने निघून गेले तरी त्या कामाला सुरुवातच केली नाही. आणि आज त्या जागेवर असा कब्जा, असा ताबा मारण्यात आला की ती नगर परिषदेची जागा नसून मुख्य अधिकारी साहेब शेषराव चौधरी साहेब यांची ही खाजगी जागा आहे आणि त्यांनी त्या जागेवर कंपाऊंड मारून घेतला.
पण त्या जागेवर शौचालय न शौचालय न करता इतर ठिकाणी त्या जागेवर सोळा शौचालय मान्य झाले. शासनामार्फत त्याचं पत्र आहे, वीस बावीस रोजी त्याला निधी मान्य झाला आणि ती जागा शौचालयाच्या म्हणजे ती आरक्षित आहे, तरी देखील इतर ठिकाणी पाच शौचालयाचं बांधकाम करण्यात येते आणि येथील नागरिकांची दिशाभूल करण्यात येत आहे. आणि जो पंचावन्न लाख पंचावन्न हजार पाचशे चाळीसचा जो निधी वापरला तो निधी इथं खर्च करून म्हणजे शौचालयाचं काम झालं आणि तो निधी खर्च झाला असा सुद्धा षडयंत्र केला जात आहे आणि असा भ्रष्टाचार केला जाते. आज जवळ ज्या पाच शौचालय बांधल्या जाते अक्षरशः त्या शौचालयासाठी पाच लाखाचा सुद्धा खर्च झाला नसेल, पण आपण दहा लाख खर्च करू म्हणजे याच्यामध्ये जवळपास चाळीस लाखाचा भ्रष्टाचार सुद्धा करण्याची तयारी ह्या नगर परिषद मधील ठेकेदार ज्या ठेकेदाराने केलं त्याची सुद्धा तयारी, त्या तयारीला सुद्धा सुरुवात झालेली.
जे बांधकामाची सुरुवात झालेली ते नगर परिषदेचं बांधकाम आहे, परंतु हे दाखवण्यात असं येतंय की नगर परिषदेचं नाहीये, हे स्थानिक लोकांसाठी असं दाखवण्यात येते. निधी तिथलाच वापरला जातो.
ते मी सांगतो ना तुम्हाला. तर आज असा षडयंत्र केला जाते आणि त्या जागेवर बेकायदेशीर म्हणजेच नगर परिषदचा संकुल होणार आहे, पण ते बेकायदेशीर होणार आहे, त्याची कुठंच कुठली मान्यता नाही, कुठली मीटिंग नाही, कुठला ठराव नाही. फक्त हा स्थानिक स्तरावर म्हणजेच मुख्य अधिकाऱ्याच्या स्तरावर तेथे तेथे संकुल बांधण्याची तयारी सुरुवात आहे. आणि जे शौचालयाचं जे काम होतं, शौचालयाची जी मान्यता आहे जी मी सांगितली त्याचा ठराव झाला आणि शौचालयाची जी मान्यता आहे ती इथे जो ठराव झालेला आहे, निधी आहे वीस बावीस मध्ये आणि त्याचा निधी वापरता आला नाही पाहिजे तो, आणि हे सगळे पत्र असून ही जी तयारी स्थानिक लेवलवर जी आपल्याला आता सध्याला असं म्हणता येणार नाही का तो भ्रष्टाचार केला जाते आणि ती जागा हटपून संकुल बांधून मोठं मोठा आर्थिक लाभ घेण्याचा पर्यंत केला जाते. तर ही फक्त स्थानिक लेवलवर मान्यता ह्या शौचालयाला जे पाच ही फक्त मुख्य अधिकारीच्या हा निर्णय हा पूर्ण म्हणजे एक व्यक्तिगत स्वरूपात दादागिरी म्हटलं तरी चालेल, अशा प्रकारे हे पाच शौचालयाचं बांधकाम सुरुवात आहे. आज ही सगळं तयारी करून हे सगळे कागदपत्र घेऊन बसून इथे ही माहिती देण्याचं कारण फक्त एक आहे की सिद्धांत केशव पाटील नावाचं जे तरुण नेतृत्व आपल्या मनमाड शहरामध्ये उभं झालेलं आहे आणि तो सामाजिक हिताची आणि शहर हिताची कामं करत आहे, अक्षरशः त्यांचं आज खच्चीकरण झाल्यासारखं वाटलं आणि त्यांनी असा विचार केला की आपण करतो तरी काय, जर आपलं कोणीच ऐकून घेत नाही, एखादी कुठला जबाबदार अधिकारी त्यांनी ज्या वेळेस उपायुक्त नाशिक जिल्हा यांची भेट घेऊन याकरिता सांगता केली होती, त्यानंतर अक्षरशः ते नाशिकहून परतले नाही तरी इथं त्यांच्या घरी दहा ते पंधरा गुंड लोक आले आणि त्यांनी सांगितलं की तुमच्या मुलाला समजून सांगा घरात घरात महिलांना की तुमच्या सिद्धांतला सांगून द्या, तो शौचालयाचा विषय सोडून टाक, नाहीतर मग आम्ही तुझं काम तमाम करून टाकू. पण त्यांनी हे सांगितलं नव्हतं काय करू, पण काम तमाम करू म्हणजे त्याचा अंत करू असं सुद्धा सांगितलं होतं. तर सिद्धांत <clears throat> Keshav पाटीलला त्यावेळेस सुद्धा मनस्ताप झाला होता आणि त्यांनी त्यावेळेस दुसऱ्या दिवशी सत्तावीस किती दिनांक
सत्तावीस तीन.
सत्तावीस तीन शून्य वीस पंचवीस रोजी पोलीस पोलीस ठाण्यामध्ये मनमाड शहर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार सुद्धा दाखल केली होती. पण त्याच्यावर सुद्धा आजपर्यंत कारवाई झाली नाही आणि ते कोण गुंड आले होते, कोण यांना त्यांच्या घरच्या महिलांना धमकी देऊन गेले, त्याच्यावर सुद्धा तपास झाला नाही. तर अशा प्रकारे सिद्धांत केशव पाटील यांचं खच्चीकरण केलं जात आहे. सिद्धांत केशव पाटीलच्या शहर हिताच्या रास्त आणि वार्ड वार्डाच्या हिताच्या रास्त मागणीला दाबलं जात आहे आणि बहुतेक वेळा सिद्धांत केशव पाटील यांना वैयक्तिक स्वरूपात बोलून त्यांना लालसा देण्याचा सुद्धा प्रयत्न केला गेला. त्यांना म्हणजे त्यांना वैयक्तिक स्वरूपाची आर्थिक स्वरूपाची मदत करू असं सुद्धा सांगण्यात आलं. संकुल बांधल्यानंतर तुला दोन ते पाच गाड्या देऊ असं सुद्धा सांगण्यात आलं. पण ह्या तरुण नेतृत्वाने सर्व गोष्टीचा धिक्कार करून फक्त तुम्ही तिथं त्याचा त्याग करून फक्त तिथं शौचालय बांधा आणि शहरात येणाऱ्या नागरिकांची सोय सुविधा करा आणि येथील होतल्या असलेल्या नागरिकांची गैरसोय ती तुम्ही उपलब्ध करून द्या, ही मागणी आज या व्यक्तीची आहे. आज या व्यक्तीने हा विचार केला की आपण एवढी मागणी करतो एवढं. याच्यात मी एक विषय मागील सांगण्यासाठी विसरलो. विधानसभेची निवडणूक होती त्यावेळेस या मागणीला यांनी जोरदार सुरुवात केली होती की येथील स्थानिक जे राजकारणी आहे वार्डाचे आणि तालुक्याचे की कुठेतरी आमच्या मागणीला न्याय देतील, त्यांना निवडणूकमध्ये निवडून यायचं आहे म्हणून. तर त्यावेळेस सिद्धांत केशव पाटीलवर फक्त जो षडयंत्र करून षडयंत्र करून संगनमताने जो गुन्हा दाखल केला होता त्या गुन्ह्याच्या आधारे जो खोटा गुन्हा दाखल होता अक्षरशः त्या गुन्ह्याच्या गुन्ह्याच्या आधारे त्या गुन्ह्याची चार्जशीट ही न्यायालयात दाखल न होता सिद्धांत केशव पाटीलचा अक्षरशः हद्दपारीचा ऑर्डर काढण्यात आली होती. अशा प्रकारे या नवीन तरुण नेतृत्वाला संपवण्याचं काम आणि याची मागणीला दाबण्याचं काम केलं जात आहे. म्हणून सिद्धांत केशव पाटीलने मला या गोष्टीची बोलून माहिती दिली आणि जनतेला याच्या समोर आपण मांडावं हे सांगावं त्यासाठी मला इथं बोलवलं आणि मी ही आपल्याला माहिती देत आहे. म्हणजे मनमाड शहरामध्ये आज असा प्रकार चालू आहे की आपण जर शहर हिताची मागणी करत असाल, आपल्या वार्डाची मागणी करत असाल आणि ते सामाजिक कार्य असून रास्त मागणी असेल, कायदेशीर असेल, बेकायदेशीर नसेल, तरी ती मागणी पूर्ण न करता दादागिरीमधून माणसाला त्या मागणीपासून दूर न करता त्याचं डायरेक्ट म्हणजे असं त्याचा जो आज त्याचा जो व्यक्तिगत अस्तित्व आहे तो सुद्धा संपवण्याचं काम केलं जातं. पण कुठल्याही नागरिकांना ती सोय, आणि इथे फक्त वार्ड क्रमांक सात मध्ये नागरिकांचं शौचालय बांधण्याचं काम जे थांबवलं गेलं आहे की सिद्धांत केशव पाटील हा कुठल्याही राजकीय पक्षामध्ये जात नाही, कोणाशी संबंध ठेवत नाही, म्हणून हे थांबवलं गेलंय. आज जर सिद्धांत केशव पाटील कुठल्या पक्षामध्ये जाऊन आज असं म्हटल्यास हरकत नाही की सत्ताधारी पक्षात जर तो जुडला तर हा शौचालयाचं काम कदाचित एखाद्या वेळेस होऊ शकतो. पण सिद्धांत केशव पाटीलचं म्हणणं असं आहे की मी राज राज मी राजकारणी नसून मी सामाजिक कार्यकर्ता आहे. मला सामाजिक कार्यामधून माझं जे काही असेल अस्ति राजकीय अस्तित्व म्हणा किंवा काय असेल ते मला घडवायचं आहे. पण माझी मागणी अशी आहे की मी कुठलं तरी एक सामाजिक कार्य केलं पाहिजे आणि शहरिताचं काम कार्य केलं पाहिजे आणि त्यानंतर राजकारणाचा मी विचार केला पाहिजे. म्हणजे आज एवढ्या लहान कमी वयाच्या मुलाचं एवढं मोठं विचारधारा असताना अशा व्यक्तीला दाबून आणि नागरिकांची जी गैरसोय केली जाते, त्यांचे जे हाल केल्या जात आहे, त्यासाठी माझी त्यांची मी माहिती ही प्रसारित केली पाहिजे, जनतेला सांगितलं पाहिजे, जनतेला दाखवलं पाहिजे आणि ही जी त्यांची आवाज आहे ही वरपर्यंत गेली पाहिजे आणि येथील शौचालयाचं काम झालं पाहिजे, म्हणून त्यांनी मला बोलून ही माहिती दिली आणि इथपर्यंत त्यांची मी माहिती संपली आहे. <clears throat> आणि आज मी एक शेवटचा शब्द सांगतोय माझ्यातर्फे, लोकन्याय लढा न्यूजतर्फे. आज मनमाड शहरामध्ये बहुतेक विसा विकासाची कामे झाली असून सुरू आहे आणि असे म्हटल्यास हरकत नाही की त्या कामांमध्ये दिसून येणारा उघड भ्रष्टाचार होत आहे. पण या मनमाड शहरामध्ये आज जवळपास शंभरच्या वर किंवा शंभरच्या जवळपास पत्रकार असून एकही पत्रकार सत्यतेची माहिती ही जनतेपर्यंत पुरवत नाही आणि त्याची आवाज उचलत नाही, दाखवत नाही आणि वरपर्यंत आवाज सुद्धा दाखवत नाही. असे कामं ह्या शहरामध्ये होतात. काही पत्रकारांना खूप दाखवण्याची इच्छा आहे, त्यांची करण्याची इच्छा आहे, असे पत्रकार आहेत, पण त्या पत्रकारांना सुद्धा दाबण्याचं काम या शहरामध्ये केलं जातं आणि त्यांच्यावर त्यांच्या घरी इतर व्यक्तीला जो घाबरला त्याला धरून त्याला घाबरवलं जातं.
किंवा अशा पत्रकारावर मानहानीचा मानहानीचा दावा म्हणजे असं त्याला नोटीस पाठवली जाते, मोठ्या मोठ्या स्वरूपाची मागणी केली जाते को कोट्या रुपयाची, म्हणून पत्रकार सुद्धा घाबरतात. असं नाही का या शहरामध्ये प्रामाणिक पत्रकार नाही, असं नाही, असे पत्रकार आहेत, पण असे काम या शहरामध्ये सुरू आहे. तर मी सिद्धार्थ केशव पाटीलची जी माहिती आज जनतेसमोर मांडली आहे आणि वरिष्ठ अधिकाऱ्याकडे पोहोचवण्याचं काम केले आहे, तर या सर्व माहितीची दखल घेऊन सर्वप्रथम मनमाड शहरचे मुख्य अधिकारी शेषराव चौधरी साहेबांना विनंती केली जात आहे का त्यांनी ही गैरसोय होत असलेली तिचा लवकरात लवकर बांधकाम सुरू करून इथे शौचालय बांधावा. आणि जर शेषराव चौधरी साहेब हे शौचालय बांधत नसेल तर वरिष्ठ यांचे कार्यालय जे नाशिक जिल्हा कलेक्टर साहेब त्यांनी याची दखल घेऊन किंवा मुंबई मंत्रालयाने याची दखल घेऊन हे कामाला सुरुवात लवकरात लवकर इथे सोय करून द्यावी, अशी विनंती सिद्धार्थ केशव पाटील तर्फे मी आपणास करत आहे.